ऑनलाईन अर्ज भरता येईना, नारी शक्ती ॲपही चालेना, ऑफलाईन अर्जाबाबतही अंगणवाडी सेविकांना अपुरी माहिती. योजनांच्या अनुदानासाठी बँक खाते आधार लिंक करणे अनिवार्य. बँक खात्याला आधार लिंक करा, अन्यथा निराधार अनुदान योजनेचे दीड हजार विसरा. संजय गांधी योजनेच्या आठ पॉईंट सत्तावीस तर श्रावणबाळ योजनेच्या पाच पॉईंट एकोणसत्तर टक्के लाभार्थ्यांचे आधार लिंक. आषाढी वारीसाठी लालपरी सज्ज, आगारनिहाय नियोजन पूर्ण, चला जाऊ पंढरी विठुरायाच्या दर्शनाला. पंढरपुरासाठी जिल्ह्यातून सोडणार दोनशे वीस बसेस. तुम्ही आपली बातमी कुठल्या जिल्ह्यातून बघताय कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा आम्ही ॲड करू. आणि तुमच्या जिल्ह्याची सर्वात अगोदर बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. जिल्ह्यात अनुदानाअभावी घरकुलांची कामे थंड बस्त्यात, अनुदानाचे हप्ते खात्यात जमा होत नसल्याने लाभार्थी अडचणीत. डवरणी फवारणीसाठी मजूर मिळेना, पिकातील आंतरमशागतीची कामे खोळंबली, मजुरांना आले सोन्याचे दिवस, शेतकरी झाले त्रस्त. परिसरात पिकांतील आंतरमशागतीला वेग, रिमझिम पावसामध्ये पिके बहरली, दमदार पावसाची प्रतीक्षा, नदी नाले तलाव कोरडेच. दर दहा मिनिटाला बत्ती गुल, गाव निम्मा महिना अंधारातच. कारपा येथील चित्र, महावितरणकडून दखल नाही, वीज बिल मात्र वारेमाप. सोयाबीन उगवले आणि पाने खाणाऱ्या अळीने गडप केले, विविध कीडांचा प्रादुर्भाव, खरीपाच्या सुरुवातीला शेतकरी चिंताग्रस्त. पीएम किसान योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी कर्मचारी नियुक्त करा. वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकारी यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे मागणी. वाढीव वीज बिलाचा वीज ग्राहकांना झटका, ग्राहकांत नाराजीचे सूर, कार्यालयात ग्राहकांची गर्दी. जिल्ह्यातील खरीप हंगामातील परिस्थिती, यंदाही वाढला पेरा, तेलाचा वाढता भाव, शिवारात पेरताना सोयाबीनचे नाव. वडिलांचा ठसा उमटत नव्हता, मुलाच्या पाठपुराव्यानंतर मिळाले योजनेला अनुदान. लोक म्हणाले जमीन तुझ्या नावावर कर, पण पठ्ठ्याने जिद्द सोडली नाही. व्यवसायासाठी तीन लाखांपर्यंत कर्ज, एकोणीस हजार आठशे दहा जणांची नोंदणी. विश्वकर्मा योजनेत सरपंचाच्या लॉग इनवर प्रलंबित अर्जाची थप्पी. विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतात बघा. लाभार्थ्याचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, पॅन कार्ड, ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, बँक पासबुक आणि मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आर्थिक लूट करणाऱ्यांच्या चौकशीची मागणी. उत्पन्नाची अट शिथिल, पण ऑनलाईन केंद्र चालकांना दिलेल्या रकमेचे काय? आठवडी बाजार, वाडी वस्त्यांसह गाव तिथे मोहीम राबवावी लागणार. जिल्ह्यातील पाच लाख एक्केचाळीस हजार तीनशे पंधरा पशुधनांची इयर टॅगिंग. गहू, बाजरी, मका, तूर व हरभऱ्याच्या दरात तेजी कायम. जालना बाजारपेठ टोमॅटो आणि सोन्या चांदीचे दर वधारले. सद्यस्थितीमध्ये बाजारभाव कसे आहेत तुम्ही इथे बघू शकता. शेलूदच्या शेतकऱ्याने कोकडा पडल्यामुळे दोन एकर मिरची उपटून फेकण्याचा घेतला निर्णय. कृषी विभागाचे दुर्लक्ष, कोकडा, फुलगड, थ्रिप्सने मिरचीची पिके होत आहेत उद्ध्वस्त. पशुधन विकास अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांनो, पावसाळ्यामध्ये जनावरांना आजाराचा धोका, लसीकरण करून घ्या आणि गोठा स्वच्छ ठेवा. मार्ग निघेना. लातूर जिल्ह्यामध्ये सहा दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समिती बंद. खरेदीदार अडत्यांचा वाद, शेतकऱ्यांचा शेतमाल पडून.
खरीप हंगामातील पीक विम्यासाठी नाराजी, कंपनीकडून प्रतिसाद मिळेना, पंचवीस टक्के अग्रिम मिळाला, पंच्याहत्तर टक्के लाभ मिळणार कधी? सोयाबीनवर असणार शेतकऱ्यांची भिस्त, यंदा उडीद मूग तूर करणार मालामाल. यावर्षी पाऊस चांगला राहिल्यास मूग, उडीद, तूर या पिकांना उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये चांगला भाव मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुषार सिंचनचा हिस्सा नऊ महिन्यांपासून थकला, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. केंद्र शासनाची पंतप्रधान कृषी सिंचन योजना ठरू लागली फेल. शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत तेरा हजार तीनशे सहा रुपयांचा हिस्सा मिळालाच नाही. महावितरणचे वीज बिल चेक केले का? तीस टक्क्यांपर्यंत वाढ. वीज दरात वाढ झाल्याने ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याची स्थिती. श्रेणी बदलताच दर वाढतो, कुठल्या श्रेणीसाठी काय दर आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. मातृवंदन अनुदानासाठी अजून किती प्रतीक्षा? बाळ दोन वर्षाचे झाले, मातांच्या खात्यात अनुदान आलेच नाही. सत्याऐंशी हजार दोनशे त्र्याहत्तर गर्भवती मातांचे अर्ज. कापूस उत्पादकांना मिळणार एकशे एकतीस कोटी. अधिवेशनाची उपलब्धी, जिल्ह्यात दोन पॉईंट एकसष्ट लाख हेक्टरला लाभ. या क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी पाच हजार रुपये. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादकांनाही मिळणार शासन मदत. स्पर्धेसाठी अन्नधान्य, कडधान्य व गळीत धान्य पिकांचा समावेश. राज्यस्तरीय पीक स्पर्धा, जिंकेल त्याला मिळणार बक्षीस. अर्ज प्रक्रियेमध्ये लाडकी बहीण व्यस्त, शेतकरी मात्र या योजनेमुळे झाले त्रस्त. निंदणासाठी महिला मजूर मिळेना, पिकांत तणकट वाढले. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे लाभार्थी लाभापासून वंचित. लाभार्थ्याचे बँक खाते बंद असल्याने परत गेलेल्या निधीची प्रतीक्षा. शाळा सोडल्याचा दाखला हवाय, द्या तीनशे रुपये. कागदपत्राच्या जुळवाजुळवीसाठी लाडक्या बहिणीवर पडतोय आर्थिक भार. डी सी सी बँकेने टाकली कात, एकशे चाळीस शेतकऱ्यांना वाटले सत्तर लाखांचे पीक कर्ज. ठेवीदारांचा विश्वास, दहा वर्षानंतर शेतकऱ्यांच्या सेवेसाठी पुन्हा सरसावली बँक. अधिक माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. यूट्यूबवरती हा व्हिडिओ बघत असाल तर Description मध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तसेच फेसबुकवरती हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ बघत आहेत त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. लवकरात लवकर जॉईन करून घ्या.